जर डीप आहे तर मग हे तर मस्ट आहे, because इथनं मग असा शेप याचा चेंज होतो. हाय हाय. <laughs> तर आम्ही ब्लॉग शूट करायला बसलो आणि जियाना मला म्हणते लगेच की मम्मा मी बोलते. म्हणते तू काय बोलशील? मला म्हणते, मी म्हणते हाय जियाना. <laughs> कपडे वगैरे काय चेंज केले, मी घरच्याच कपड्यांवर, तिने पण कपडे तिला तिने त्याला पॅन्ट काय घालून मागितला, छान रेडी काय झाली. आणि तुम्हाला असं वाटतं की हिला किती गरमी होते because just because Ziana आजारी आहे. हां, आमच्या घरचे सगळे ए सी वगैरे सगळं बंद आहे. काय बघितलं? काय काय पडलं? काय पडलं? आणि मी तुम्हाला जियानाने केलेला मेस दाखवते सगळ्यात आधी. जियानाने केलेला मेस बघा. आधी मला एवढं प्राऊड फील व्हायचं की माझी पोरगी कचरा नाही करत, आणि तू अगं बोल ना बोल ना, ही ब्लॉगर बनणार आहे हा प्रणव, अपकमिंग ब्लॉगर. काय? हा मग बोल ना, मी रेकॉर्ड करते, बोल. से हाय. इथे नाही बसायचं, इथे का बसते? इथे का बसते तू? Hello everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, आजचा थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल तर आज ब्लॉग कशाबद्दल आहे. तर येस, हा मोस्ट अवेटेड ब्लॉग होता. खूप दिवसांपासून, ॲक्च्युली वर्ष झाला मला हा ब्लॉग द्यायचा होता, पण मी दिला नाही. पण खूप साऱ्या साड्या पण ॲड ऑन झाल्या, तर ब्लाऊज पण ॲड ऑन झालेले आहेत यात. एवढेच नाही, आता अजून आहे. <laughs> तर ते रिमेनिंग मी नेक्स्ट टाइम देईल, because आता तेवढंच पॉसिबल होतं काढणं म्हणून. आणि आजचा मे बी तुम्हाला सगळं ब्लाउ ब्लाऊजचे डिटेल्स जियाना देणार आहे, because Ziana नटलेली आहे छान आणि अशी बसलेली आहे. हिला थोड्याच वेळापूर्वी एकशे एक टेम्परेचर होता. आणि ही बघा काय ग,
ब्लाऊज इतकेच आहे, पण मला वाटत नाही अलमारी बघून की
नाही नाही ब्लाऊज खूप आहे, मी तेच तर बोलते, ब्लाऊज खूप आहेत.
सिलेक्टेड काढलेले आहेत तू.
हां, रे फक्त थोडेसेच काढले, आणखी काय.
ज्यावर ज्यावर तुला कमेंट्स आल्यात आणि जे ज्यांनी रिक्वेस्ट केली त्या अकॉर्डिंगली दीपालीने आज ब्लाऊज काढलेले आहेत आणि ती कंप्लीट याच्यावर हॉल आज देणार आहे.
हां, काढले. येस, चला सगळ्यात आधी आहे हा ब्लाऊज आणि ही सगळ्यात फेवरेट साडी आहे माझी, because मी ही माझ्या तिळव्याला घातलेली होती आणि ही साडी मी पुण्यावरून घेतली होती आणि याचं स्टिचिंग सुद्धा मी पुण्यालाच केलं होतं. आता मला शॉपचं नाव विचारू नका because मला नाही माहिती. रँडमली एका शॉपमधनं मी साडी परचेस केली होती आणि अगदी त्याच्या दोन शॉप सोडूनच एक स्टिचिंगचं शॉप होतं, म्हणजे जिथनं साडी घेतली त्यांनीच मला सजेस्ट केलं होतं, म्हणून मग मी तिथे जाऊन असं डोळे बंद करून देऊन दिलं होतं because माझ्याकडे ऑप्शन नव्हतं.
तर येस, तर ही आहे ती साडी, सॉरी हे आहे ते ब्लाऊज. तर तुम्ही बघाल की माझे मोस्ट ऑफ the blouse एवढेच असतात, माझे इत इतकं लेंथ असते माझ्या ब्लाऊजचं, जस्ट because माझे हे दंड जरा थोडे <laughs> मोठे आहे असं मला वाटतं की मी थोडी जाड आहे ह्या पोर्शननी, म्हणून मी असेच ब्लाऊज शिवते. आणि तर येस, हे मी सिम्पलमध्ये स्टिच केलं होतं, फक्त मी याला हेवी वर्क दिलं होतं ह्या ब्लाऊजवर. तर पॅटर्न तुम्ही मागून बघून घ्या, असा आहे. आणि ही साडी त्या हे ब्लाऊज जेव्हा आपण त्या साडीवर नेसते ना मी, इतकं भारी वाटतं ना, म्हणजे ती साडी एवढी कॉस्टली नाही आहे पण ब्लाऊजमुळे त्याला खूप असं छान गेटअप येतं. काय तुला बोलायचं? <laughs> येस, आता नेक्स्ट आणि सेकंड ब्लाऊज आहे हे. तर मी हे पुण्यावरूनच रेडीमेड ब्लाऊज घेतलेलं होतं आणि हे कुठल्याही साडीवर जातं. मी प्रत्येक साडींचे ब्लाऊज शिवत नाही because मला असं भरपूर लोकांनी विचारलं की तुझे ब्लाऊज थोडे म्हणजे डिफरंट असतात. जसं मी आता एक लेटेस्ट वेअर केलं होतं, मी साईडला फोटोसुद्धा लावली आहे, तर ते ब्लाऊज कुठं कुठलं होतं आणि कसं स्टिच केलं होतं ते मी ब्लाऊज स्टिच केलेलं नाही आहे. माझ्या बहिणीच्या लग्नाचा लेहंगा होता, त्याच्यावरचं ते चोली होतं, मी ते साडीवर नेसलेलं होतं आणि साडी खूप सिम्पल आहे ती, आणि त्या ब्लाऊजमुळे त्या साडीला गेटअप आलेला आहे. तर मी असं मिसमॅच करत असते. तर हे ब्लाऊज पण तसंच आहे. मी हे most of the time golden साडीवर वेअर करते. हे पण माझं तिळव्याचंच ब्लाऊज आहे जी. तर याचं ब्लाऊज असं आहे, हा सिम्पल आहे पण ते घातल्यावर खूप छान दिसतं. तर मी हे कुठल्या पण साडीवर वेअर करते, असं नाही की स्पेसिफिक त्याच साडीवर.
आहे आमची अपकमिंग ब्लॉगर, जी आमच्या चॅनलला पुढे घेऊन जाणार आहे फ्युचरमध्ये आणि तिचा सपोर्टिंग रोल खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला आपल्याबद्दल कमी, जियानाबद्दल जास्त विचारतात.
हे घेऊ जास्त विचारतात. आणि लोकांचे असे पण कमेंट आलेले आहेत आम्हाला की ज्या थंबनेलवर जियाना असते आम्ही सगळे कामं सोडून आधी तो ब्लॉग बघतो जस्ट because की आम्हाला जियाना बघायला मिळेल. तर असं नाही आहे, तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये जियाना बघायला मिळेल. काय ग हिरोईन ब्लाऊज. तर ही साडी मला वाटते मी माझ्या नानोऱ्याला घातली होती आणि ही खूप सिम्पल साडी आहे, पण साड्या सिम्पल का ना असो, मी ब्लाऊज थोडे डिझायनर पॅटर्नमध्ये शिवते जेणेकरून ती साडीला गेटअप येतो आणि ती साडी इतकी हलकी आहे म्हणून असं वाटत नाही. तर याचा फोटो असेल असेल आहे, मी स्क्रीनवर लावेल तो फोटो साईडला. आणि याचा पॅटर्न बघा मी.
असं. आणि हे वी नेकमध्ये आहे. तेव्हा लेस वगैरे, आता ना तुम्ही इथे लेस वगैरे पण लावू शकता. तेव्हा माझं लग्न फोर इयर्स बिफोरचं आहे, तर चार वर्षाआधी तो ट्रेंड नव्हता, आता तो ट्रेंड आलाय. तर जर मी याला इथे लेस लावली तर आता ते लेटेस्ट परत आता जे स्टाईल सुरू आहे त्या अकॉर्डिंग होऊन जाईल. करेल, मला एक दोन ब्लाऊज आहेत ते करायचे आहे, थोडेफार चेंजेस त्याचे पॅटर्न. तर येस, आणि मी प्रत्येक ब्लाऊज पॅडेड शिवते जस्ट because माझे तुम्ही प्रत्येक ब्लाऊजचे गळे बघाल हे खूप डीप असतात. तर येस, तुम्ही असे पॅटर्न्स करू शकता. नेक्स्ट ब्लाऊज आहे हा. हा मी ही साडी मी जियानाच्या नेमिंग सेरेमनीला वेअर केलेली होती आणि मी हे नागपूरवरूनच स्टिच केलं होतं. तर वी नेकमध्ये आहे. एका साईडला मी फेदर लावलेले आहे, ह्या बाजूला मी फेदर नाही लावले जस्ट because आपला ह्या साईडला पदर येतो साडीचा. आणि मागे असं केलेलं आहे, हे पण थोडं डीपमध्येच आहे. आणि इथे मी असे पर्ल्स लावून घेतले आहेत जेणेकरून ती असे जे याचे जे हे आहे ना, ही स्टिचिंग नको दिसायला इथली, म्हणून मग तिथे मी असे पर्ल्स सांगितले होते तिला लावायला. तर तीच घातल्यावर खूप छान वाटते. मी साईडला फोटो लावली आहे, तुम्ही फोटो पण बघत चला आणि तुम्हाला पण आयडिया येईल.
जियाना, तुझ्या कामात येईल का हे ब्लाऊज?
जियानाला जास्त एक्साइटमेंट.
<laughs> घालशील की नाही?
<laughs> हो, मग ही जी साडी आहे ना, मी एकचदा नेसलेली आणि मला अजिबात ती आवडत नाही नेसायला, because ती साडी ना अशी अंगाला चिटकत नाही, अशी असं पफ पफ सारखी असते ती साडी. म्हणजे अशी कॉटनच्या साड्या कशा असतात तशा, आणि मला तशा साड्या नाही आवडत. तर मी तेव्हा काय विचार, म्हणजे मी असाच विचार केला ही साडी मी ना जियानासाठी ठेवेल. <laughs>
चला छान घालेल जियाना, है ना जियाना? आपला मराठी बाणा बेटा. <laughs>
येस, तर नेक्स्ट साडी आहे ही. आणि याचा पण ब्लाऊज मी याची साडी तर वेअर करत नाही, पण मी हे ब्लाऊज दुसऱ्या साड्यांवर नेसत असते अधूनमध्ये. आणि आता ते खूप ट्रेंडिंग सुरू आहे की साडीचा कलर वेगळा आणि ब्लाऊजचा कलर वेगळा, मग आपण तो ट्रेंड फॉलो करायला पाहिजे. तर येस, हे इथे प्लेन होतं म्हणून मग मी याचं काठ इथनं काढून इथे तिला अटॅच करायला लावलं आणि असं मागून याचा लुक आहे.
एक प्रश्न आहे मला, तुला होता ते ब्लाऊज?
येस. <laughs> आणि
चला तर तुम्ही सुद्धा तुमचं आफ्टर डिलिव्हरी जर तुम्हाला ब्लाऊज होत असेल नसेल हे नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
पण ही खूप मोठी अचीवमेंट आहे हा, ते जुने कपडा.
कारण हां, तर तू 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 जे एफर्ट्स घेतले आहे जेव्हा जियाना झाली डिलिव्हरी नंतर थ्री मंथ्स नंतर, तर त्याचे हे ॲडव्हान्टेज आहे की आपल्याला जुने कपडे होतात आणि आपण रियूज करू शकतो.
हा,
कारण जे ब्लाऊज एक दीपालीने दाखवलं ते चार वर्ष जुनं आहे, म्हणजे अच्छा सगळे जुने आहेत काय?
माझे हे सगळे चार पाच वर्ष जुने आहेत, सगळे सगळे. आता जे मी लेटेस्ट शिवले ते पण दाखवेल. जसं हे लेटेस्ट आहे तर आता मला हे खूप लूज होता अति, म्हणजे मी अजूनपर्यंत नेसलीच नाही ही साडी.
हम्म. हां, तेव्हा लठ्ठ होती तू, कारण डिलिव्हरी नंतरच होतं, राईट.
हा हा, तेव्हा जस्ट फोर्टी डेज नंतरचाच होता ना तो प्रोग्राम.
Nice.
Yes, तर नेक्स्ट आहे ही साडी. आणि ही साडी जेव्हा मी नेसलेली होती तेव्हा at that time I was pregnant, eight month pregnant. तर ते पॉसिबल नव्हतं जाऊन स्टिच करायचं आणि मला असं वाटत होतं की मी ह्या साईजमध्ये तर कधीच राहणार नाहीये, <laughs> म्हणून मी हे रेडीमेड घेतलेलं होतं. बर्डीला मोदी नंबर दोन की तीन मध्ये ना त्या लेनमध्ये पूर्ण रेडीमेड ब्लाऊज मिळतात, तर मी तिथनं हे घेतलं होतं. एक्झॅक्ट माझ्या साडीला बसतं हे ब्लाऊज. तर हे असं आहे. जर तुम्हाला ती लेन नंबरचा वगैरे ॲड्रेस जर हवा असेल तर आम्हाला कमेंट करा, आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये त्याचा कम्प्लीट ॲड्रेस मी देईल. तर येस, हे असं पॅटर्न आहे. हे स्लीवलेस आहे. असं नाही आहे की मी स्लीवलेस घालत नाही, घालते स्लीवलेस, पण जास्त प्रेफरन्स माझा तशा स्लीव्हला असतो.
असा व्ह्यू दाखव ना थोडा.
जर डीप आहे तर मग हे तर मस्ट आहे, because इथनं मग असा शेप याचा चेंज होतो, <laughs> म्हणून हे मस्ट आहे. माझ्या प्रत्येक ब्लाऊजला, ऑलमोस्ट ब्लाऊजला तर आहेच. याची साडी दुसरी आहे आणि मी हे ब्लाऊज इतकं यूज करते, इतकं यूज करते की त्याचा असा जीव निघालेला आहे मग <laughs> त्या ब्लाऊजचा. याचं असं पॅटर्न आहे, असं सर्कलमध्ये दिलेलं आहे मी हे. असं बघ, सर्कल आहे, सर्कलमध्ये. व्हेरी गुड, हेच राहिलं होतं आता.
हिचा हॉल चालू झालेला आहे. हे कुठलं आहे बेटा? बाकू बाक बाहेर जाऊ.
हे बघ, आता ते परत घालायचंय आपल्याला. येस, तर नेक्स्ट आहे हे ब्लाऊज, ग्रीन आहे हे ब्लाऊज आणि स्लीवलेस आहे, वी नेक मध्ये आहे आणि थोडंफार चेंज म्हणून मी याला असं हे, आता याला काय म्हणतात एक्झॅक्ट मला नाही माहिती. माझ्या ज्या टेलर काकू आहे ते सगळं मला हे पॅटर्न सांगायचे आणि मी ते मग मला ते इनोव्हेशन करून द्यायचे. म्हणजे गळे मी सांगायची, पण मग त्याच्यावर हे जे वगैरे करायचं आहे मग हे ते त्या करून द्यायच्या. पुढून पण वी आहे आणि मागून पण वी नेक आहे. घातल्यावर खूप सुंदर दिसतं आणि ग्रीन ब्लाऊज प्लेन असल्यामुळे कुठल्याही साडीवर जातं ते. तर येस, एव्हरग्रीन ब्लाउजेस आहेत हे सगळे माझे. बघ, हे बघ,
हा बघ दुसरा आला ड्रेस. जसं दीपाली करत आहे सेम आमचा हा फ्युचरमधला ब्लॉगर आहे जो हे चॅनलला कंटिन्यू करणार आहे किंवा नवीन चॅनल आपलं काढणार आहे.
सेम कॉपी करते.
You are doing great. See,
बापरे, very good, you are looking beautiful baby. Yes, जा आता ठेवून दे, ठेवून दे, झालं झालं. याचा हॉल दिलेला आहे आपण, हे सांगितलं होतं आपण. अच्छा बरं ठीक आहे, हिला सांगायचंय.
ठीक आहे, सांगून दे तू सगळ्यांना. हां बोल.
बर, ठीक आहे. Wow, nice nice.
झालं, आता मी बोलू? हां, thank you. <laughs> Yes, तर नेक्स्ट आहे हे ब्लाऊज. काय झालं? वाऱ्या वाऱ्याने पडलं. तर येस, हे इथे बघा, परत वी नेकमध्ये आहे. इथे पण हुक्स आहेत आणि इथे पण आहे. तर हे ब्लाऊज घातल्यावर खरंच खूप छान वाटतं. आणि ही पण साडी खूप म्हणजे असं कमी रेंजची आहे माझी, पण ज्या पॅटर्ननी ते ब्लाऊज शिवलेलं आहे, हो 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 पण ज्या पॅटर्नमध्ये ते ब्लाऊज शिवलेलं आहे ना, तर ते म्हणजे साडीवर फोकस कमी आणि ब्लाऊजवर जास्त असतो. सिल्कची साडी आहे माझी आणि याचं ब्लाऊज ब्लॅक आहे. सेम अगेन ब्लॅक ब्लाऊज असल्यावर कुठल्याही साडीवर जातं, म्हणून मी असं शिवलं होतं, जास्त डीप नको जेणेकरून हे सगळ्या साडीवर जायला. आणि याला पुढून हुक्स दिले आणि मागून फक्त असं लावायला लावलं गोल्डनमध्ये. याला काय म्हणतात एक्झॅक्टली, पॉमपॉम सारखं दिसतं हे मला नाही माहिती, ह्या पॅटर्नमध्ये, जेणेकरून माझ्या दुसऱ्या साडीवर जर मी वेअर केलं तर ते काही वेगळं नको वाटायला. गोल्डन म्हटलं की आजकाल काटापदराच्या साडींना गोल्डन असतंच, म्हणून ते माझ्या प्रत्येक साड्यांवर जातं. नेक्स्ट आहे हे ब्लाऊज, पुढून वी आहे. तेव्हा ना पा तेव्हा खरंच, पण आता खूप सगळं चेंज झालं. आता ही जी पट्टी आहे ना, ही अडीच आहे, टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटरची आहे, पण आता असं लेटेस्ट सुरू आहे की वन पॉईंट फाईव्हचीच ठेवतात. तर आता भरपूर अशा गोष्टी चेंज झालेल्या आहेत. याला बघा, इथे नॉट आहे असं बांधायचं, असं पॅटर्न आहे. आणि इथे इथे नॉट नाही आहे, एक म्हणजे याच्यासोबतच आहे, अटॅच आहे, असं पॅटर्न आहे. झाला नाही तर आधी तर असं होतं की प्रत्येक साड्यांचं ब्लाऊज स्टिच करावं लागत होतं. एक हे आहे.
तू लग्न झाल्यावर किती ब्लाऊज आणि किती साड्या घेऊन आलेली होती?
पंचवीस ते तीस.
सगळे ब्लाऊज शिवून टाकले होते दीपालीने तेव्हा.
हा, माहिती मला कसली घाई आली होती. मला मम्मी म्हणत पण होते तेव्हा, नको स्टिच करू एवढं, जास्त घेऊन जास्त होतं,
<laughs> कारण कसं आहे, विथ टाइम जे ट्रेंडिंग आहे ते
ट्रेंड चेंज होतो. अशा भरपूर साड्या आहेत ज्या मी अजूनपर्यंत नेसल्या नाही आहे आणि त्याचे ब्लाऊज खराब झालेले आहेत फक्त ठेवून ठेवून. जसं की हे म्हणजे नवीन साडी आहे, अजून एकही दा म्हणजे त्याची घडी पण मोडली नाही आहे, पण ते ब्लाऊज ठेवून ठेवूनच खराब झालं. हे दाखवते मी नंतर.
राईट. म्हणून जेव्हा तुम्हाला शिवायचं आहे तेव्हा विथ ट्रेंड तुम्ही ते शिवा आणि घाला.
खरंच हां, म्हणजे माझ्या नंतरचे जे कझिन्स आणि फ्रेंड लोकांचे लग्न झाले, मी सगळ्यांना तेच म्हटलं की साड्या घ्या पण शिवू नका, जे मी केलं. <laughs>
<laughs>
तर येस, हे सिम्पल आहे because sari खूप हेवी आहे, म्हणून मग ब्लाऊजवर ॲज सच काही मी केलं नाही, पण ब्ल्यू ब्लाऊज असल्यामुळे परत हे कुठल्या पण साडीवर जातं. आणि ही ती साडी आहे, मी काय माहिती साडी चांगली आहे, पण याचं असं पॅटर्न आहे.
हे ब्लाऊज तर मी माझ्या कामात पण नाही येणार आता कधी. I guess त्याच्यासारखं होतं, फक्त इथे नॉट होती त्याला आणि याला not नाहीये.
हे कनेक्टेड आहे.
हां, असं आहे, हे कनेक्टेड आहे. आणि हे ब्लाऊज आहे गोल्डन. मी गोल्डन याच्यासाठी शिवलं because कुठल्याही साडीवर, आता मी रिसेंटली पोळ्याला जे घातलेलं होतं हे ब्लाऊज, मी असं शिवलं. हे याचं मागून असं ठेवलेलं आहे. इथे एक सिंगल not हे आहे, हुक आहे आणि इथे नॉट आहे बांधायचं. तर येस, खूप लोकांचे प्रश्न आले की तू ब्लाऊज कुठून स्टिच करते. तर जे माझे बिफोर मॅरेजचे ब्लाऊज आहे ते मी भंडाऱ्याला स्टिच करायची, जिथलं माझं माहेर आहे तिथनं. आणि आता इवन म्हणजे नंतर तर मला गरजच नाही पडली.
माहेर होतं तुझं भंडाऱ्याचं आणि तिथनं तू शिवल्या. अनफॉर्च्युनेटली त्या काकूंना, काकू पॅरालाइज झाल्या त्याच्यामुळे.
हां, त्या काकू पॅरालाइज झाल्या, त्याच्यामुळे मग आता तिथे मला ब्लाऊज स्टिच करता येत नाही. काय झालं? हम्म?
चला तर असे अडथळे येतात बेबी असल्यावर.
काय नाही जियाना, लागलं की आपण स्ट्रॉंग होतो. इथे बस, म्हणून मी तुला म्हटलं होतं इथे बस. चल बस पटकन, ये ये इथे बस. बस शेवटचं दोन मिनिटं बोलायचं, मग झालं, मम्मा फ्री. ओके. तर तिथे म्हणून मग आता स्टिच करत नाही because त्या काकूंनी टेलरिंगचं कामच बंद केलेलं आहे, ते शिवतच नाही आता. म्हणून मग मी नागपूरमध्ये एक कॉन्टॅक्ट असं शोधतच होती की जेणेकरून मला इथे सोयीस्कर पडेल जवळपास. तर मला एक मिळालेले आहे आणि त्या कुठे राहतात पूर्ण?
शंकरपूर, गोगले रोड.
आणि गोगली रोडवर शंकरपूरला राहतात त्या. तर तुम्हाला तिथे जाऊन त्यांच्याकडे ब्लाऊज द्यावं लागेल. त्यांच्याकडे ऑलरेडी इतके ब्लाऊज असतात की ते घेत नाही, पण घेतील. माझं नाव सांगा तुम्ही त्यांना, तर ते नक्कीच घेतील. त्यांच्याकडे देऊ शकतात, एक्झॅक्ट जसं म्हणाल तसं शिवून देतात. आणि प्राइसिंग वगैरे हे सगळं तुम्ही त्यांच्याशी बोला, ते तुम्हाला प्रॉपर प्राइसिंग सांगतील. टू पॅटर्न्स ते सगळे प्राइजेस सांगतात तुम्हाला आणि लगेच फिफ्टीन ट्वेंटी डेजमध्ये ब्लाऊज पण रेडी करून देतात. तर हे ते ब्लाऊज सेम त्यांनी मला स्टिच करून दिलेले आहे गोल्डनवाला. माझ्याकडे एक्स्ट्राचं कापड होतं, हे मी एक ट्रायल म्हणून की बाबा कसं शिवतात म्हणून बघायचं होतं मला, पण जसं मी मापाचं दिलं होतं त्यांनी एक्झॅक्ट तसंच शिवून दिलं. उलट त्याच्यापेक्षा कित्येक पटीने अजून चांगलं मला शिवून दिलं त्यांनी. तर येस, तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता आणि स्टिच करू शकता. तर हे होतं माझं हॉल ब्लाऊजचं. आणि अजून मी प्रयत्न करेल, मी माझ्या साड्यांमध्ये माझं ब्लाऊज काढेल आणि परत तुम्हाला दाखवेल रिमेनिंग जे आहेत. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला अजून कुठले हॉल्स हवे असेल आणि अजून कुठे इन्फॉर्मेशन हवी असेल, जर पॉसिबल असेल माझ्याकडनं देण्याचं, जर माझे माझ्याकडे जर ती इन्फॉर्मेशन असेल तर मी ती नक्की तुम्हाला देईल. आणि कुठले हॉल तुम्हाला हवे असेल तर मला ते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून ते माझ्यासाठी पण सोपं होईल की तुम्हाला एक्झॅक्टली काय पाहिजे. मागे ब्लाऊजसाठी मला खूप कमेंट्स आले होते, म्हणून मग मी आता ब्लाऊजचा हॉल घेऊन आलेली आहे. तर येस, चला मग तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye. <laughs>
वा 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 वा.
ही आहे आमची एक मटकूबाई.